नॉलेज आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन आध्यात्मिक शक्तीमुळे आपण पाकिस्तानला धडा शिकवू शकलो एकनाथ शिंदे आपण आता महाशक्ती झालेला आहोत घरात घुसून मारतो आपण किती चांगलं काम केलं तरी विरोधक टीका करणारच पण आपण चांगलं काम करू सीमेवरील सैनिकांना माझ्या शुभेच्छा जिंकण्याची भावना ठेवतोय काय म्हणाल खरं म्हणजे आज आजचा कार्यक्रम हा आध्यात्मिक कार्यक्रम आहे आणि स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये शुभ असते निलेश महाराज झरेकर यांना स्वामी विवेकानंद पुरस्कार प्राप्त झाला आणि त्याला मला येण्याची संधी मिळाली मी भाग्यवान आहे की अशा मोठ्या कार्यक्रमाला का एक वारकरी संप्रदायामधून ज्यांनी सत्तेचाळीस हजार कैद्यांचं जीवन बदललं परिवर्तन घडवलं आणि त्यांना सन्मान दाखवला चांगली दिशा दाखवली अशा वा वारकरी संप्रदायातल्या निलेश महाराजांना हा पुरस्कार मिळाला त्यांचं अभिनंदन त्यांना शुभेच्छा खरं म्हणजे स्वामी आपले गोविंद देवगिरी महाराज यांचा गीता परिवार फार मोठा आहे आणि संपूर्ण देशात नाही जगभरामध्ये त्यांचे लाखो करोड अनुयायी आहेत आणि ते देखील अतिशय एक देशा देशभक्तीचं काम हे आपल्या धर्म धर्माचा प्रसार करण्याचं काम या ठिकाणी अध्यात्माचं काम जगभरात करतायत आणि त्यांच्यासोबत येण्याचं योग मला मिळाला आहे आणि म्हणून मी त्यांना देखील धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो पाकिस्तान पाकिस्तान सैनिकांच्याबद्दल आम्हाला खूप खूप अभिमान आहे आणि हे देशभक्त सीमेवर आपले सैनिक लढत आहेत म्हणून आपण इथं सुरक्षित आहे आणि म्हणून त्यांचं मनोबल वाढलं पाहिजे आणि त्यांना शक्ती मिळाली पाहिजे आणि म्हणून सर्व जनतेच्या वतीने त्यांना देखील सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना खूप खूप शुभेच्छा देतो टीकाच करत आहे चांगलं नाही पाकिस्तानला ठोकण्याचं काम केलेलं आहे पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलेलं आहे पाकिस्तानला आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी सांगितलं आहे गोळी का उत्तर तोप गोलेसे देंगे आणि म्हणून गोळीचं उत्तर तोप गोळ्याने देणार त्यांना तशाच तसा धडा शिकवणार अशा प्रकारे या ठिकाणी भारतीय लष्कराने जे कर्तृत्व दाखवलेलं आहे सीमेवर त्याच्या पाठीशी आदरणीय प्रधानमंत्री मोदय खंबीरपणे उभे राहिलेत आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर सक्सेस झालेलं आहे यशस्वी झालेलं आहे देशवासियांच्या मनातली जी खतखत होती चीड होती बदल्याची भावना होती ती आदरणीय प्रधानमंत्री मोदयाने पाकिस्तानला तोडीस तोड उत्तर देऊन त्यांना धडा शिकवून या ठिकाणी देशवासियांचा मान सन्मान वाढवलेला आहे सनेज के और संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार